नमस्कार मंडळी, कसे आसास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजेच Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. हे बघा, आमच्या झाडाला एवढे चिकू धरलेले ना, माझी लेक पाठी लागली होती, काहीतरी चिकूचा बनवून तरी दे. तर म्हटलं ठीक आहे, बरा करून देतोय. तर म्हटलं जरा मला चिकू तरी काढून दे. तर सगळे मला चिकू बिकू काढून दिला. तर बघा भरपूर भरलेला झाड. हे चिकू कसे माहिती आहे, 8 दिवस अगोदर काढून ठेवूक लागतात, कारण कच्चे असतात. साईज पण मोठी झालेली होती, पण ते कसे कच्चे राहतात. मग ते पेपरामध्ये बांधून ठेवलं ना की त्याच्यात ऊब मिळाली ना की मग ते चांगले पिकतात. 7-8 दिवसात चांगले पिकतात. मस्त चिकू निघाले आणि बरेच होते. तर त्याची रेसिपी तुमका मी आज करून दाखवतो. त्याचं एक हलवं बनवलेलं आहे मी आणि झालेलं पण चांगलंच. अगदी सोपी पद्धत असतली आणि तुमका लगेच बनवून खाऊक मिळतली. हे बघा किती चिकू काढला नाही, लेकीन सगळे काढून दिला नव्हते आणि तिकाच लय आवडतात ते चिकू, म्हणून मी म्हटलं काहीतरी बनवून तरी देते. हे स्वच्छ धुवून घेतलं आणि हे 8 दिवस काढलेले ते पिकले आहेत चांगले. आणि मी आता स्वच्छ धुवून घेतलंय आणि त्याचा आता वरचा साल काढून घेऊया आपण. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, काजू, बदाम, साखर, वेलची पावडर आणि ही 2 वाटे मी मिल्क पावडर घेतलंय, कारण खवो हय मिळत नाही ना, म्हणून मी मिल्क पावडर घेतलंय. बस एवढाच लागतं. आणि तूप, साजूक तूप लागतं 2 चमचे. हे चिकू आता आपण आहे ना त्याच्या वरचा साल आहे ना तो सगळा काढून घेऊया. आपल्या घरचे असतात काजू हे ना चिकू, ते फ्रेश होते एकदम, जरा पण कसले डाग नाही, काय नाही, खराब नाही, असे मस्त होते आणि पिकलेले पण बऱ्यापैकी. हे असे सगळे सोलून घ्यायचे लागतात. असे मी सगळे सोलून घेतले. सगळे चिकू आपले सोलून झालेत. आता ते आपण किसनीवरती किसून घेऊया. किसनीवर किसून घेतले की ते व्यवस्थित बारीक होतात. हाताने जर आपण असं कुस्करायला गेलो ना की ते चिकचिकीत पण होतात आणि पूर्ण किसले हे नाही होत, बारीक होत नाहीत. म्हणून हे असे आपण किसनीवर किसून घ्यायचे की ते परतवायला पण छान व्यवस्थित हे होतात. हे बघा, असे सगळे आपण जेवढे चिकू घेतलेत ते सगळे असे किसून घ्यायचे. हे आता मी पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकले आणि या तुपावरती आता छान असं ते आपण किसलेला चिकू होता ते आता परतवून घेऊया.
तूप जरा थोडासा तापान देऊया. तापला ना की मग त्याच्यामध्ये आपण हे किसलेला असा चिकूचा किस टाकूया. हे आता आपण चांगलं परतून घेऊया. आणि ह्याच्यातलं पाणी सुकलं जाता कसं आता आपण तुमका कळतलं. हे जे आता तडतड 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 होता ना, ह्याच्यातलं जो पाणी असतं ना त्याच्यामुळे काय होता, तुपामध्ये पाणी टाकलं की कसं उडता, ह्या उडाचा थांबला थांबला ना की समजायचं की, आणि चिकूने असं बाजूने जर तूप सोडला की तुमका माहीत पडतला की ह्याच्यातला पाण्याचा अंश संपलेला. माझं जरा आज आवाज बसलो हा, जरा सांभाळून घेवा, बोलताना जरा जरा अडकतोय मी. चांगलं परतान घेऊया. आणि चिकूमध्ये ना स्वतःचा गोडवं जास्त असता, त्याच्यामुळे काय होतं ह्याच्यामध्ये साखर पण कमी लागता हो, त्याच्यामुळे बरी पडता चिकूचा हलवो चांगलो. फक्त एवढाच की डायबिटीज माणूस खाऊ नाही शकत हा. डायबिटीज माणसाक चिकू देवचो नसता, ह्याच्यात जास्त गोडवो असता ना, म्हणून कधीतरी खाऊ काय हरकत नाही, पण तो जास्त प्रमाणात नाही हो, थोडासाच खाल्लास तरी चालत. हे बघा, मी बरा थोडा वेळ जातो कारण का याच्यामध्ये पाणीच असतं ना जास्त, म्हणून. हे बघा, आता बाजूने तूप सुटाक लागला आणि जसं कोरडं होतलो ना तसं आपण परतान घेऊ. वातावरण जरा थंड झाला ना त्याच्यामुळे माझा घसो बिसो ना सगळं जाम झालं. हे बघा, ह्याच्यातून आता ना तूप सुटाक लागला बाजूबाजू. चिकू बनवूक, याचो हलवो बनवूक वेळ नाही लागत, पण तो काय होता ह्या परताकच जरा वेळ जाता आणि चांगला परताकच वया, नाही तर काय उपयोग तो, मग तो हलवो कमी आणि तो ज्यूस जास्त होतलो त्याचो. बघा याचा कलर पण बदललो आणि याचा तूप सुटाक लागला या बघा. मग आता समजायचं की आपण ह्याचं हे झाला म्हणजे परतान झाला. तुमच्या आवडीप्रमाणे कितपत गोड होय ना तेवढी साखर टाका, कारण चिकू गोड असता, पण त्या हिशोबातच तुम्ही साखर टाका. मी काय कमीच टाकलंय, जास्त नाही टाकलेलं आहे. आणि आपल्याला आवडीप्रमाणे जे काजू बदाम जे काय पाहिजे असतील ते पण टाकून घ्यावा. ते किती टाकशाल तेवढे कमीच, पोरांका लय आवडतात ना.
आता साखर बिकर वितळली आणि त्याचा पण पाणी जरा निघान गेला की मग आपला हलवं तयार. आणि त्याच्यानंतर वेलची पावडर टाकून घेऊया आपण. हे बघा तूप दिसता, ह्या तूप सुटला त्याका. ही मिल्क पावडर, कारण हे ना मावो नाही मिळत हो, म्हणून मी मिल्क पावडर टाकली आहे. जर तुमच्याकडे मावो असतलो तर ह्या टायमाक मावो टाका आणि तो चांगलो परतून घेवा. आणि वेलची पावडर हे आता सगळं मिक्स करून घ्यायचा. ह्याच्यामुळे चव अजून वाढता. मिल्क पावडर आणि टाकलास ना की ह्याची चव जास्त वाढतली, जास्त चविष्ट होता. मावो असत तर अगदीच चांगली गोष्ट. मी मावो नसलं की मी असंच करते, मिल्क पावडर टाकतोय. हे आता आपला हलवं तयार झालो हा. थंड खावा नाही तर गरम खावा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमका रेसिपी खरोखरच आवडत असतली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि ह्या माझ्या लेकीकातून ते ज्यूस पण होय होतं, काय म्हणतात ते का, मिल्कशेक, चिकूचो मिल्कशेक. तर म्हटलं चला आज मिल्कशेक बनवूया थोडासा. ही जरा सजावटीसाठी काजू आणि बदाम तुकडे करून लावलेले. तर ह्या असा माझ्या लेकीन सांगला ना असा कर म्हणून, म्हटलं केलंय थोडा. आणि 2 चिकू होते ते म्हटलं जरा मिक्सरात लावून ते जरा फिरवून घेऊया, त्यात थोडेसे हे टाकूया. मी साखर, मी बोलले ना ह्याच्यामध्ये गोडाचं प्रमाण जास्त असताना चिकूत, म्हणून मी साखर नाही वापरले, तर हनी वापरले आणि म्हणजे मध वापरले. मध वापरलास ना तर ते अजूनच बरे, पौष्टिक, म्हणजे साखरेचं प्रमाण नाही ना त्याच्यात. आणि थोडासा दूध टाकायचा आणि फिरवून घेऊया, पूर्ण बारीक करून घेऊया. हे तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स नाही टाकलास तरी चालतले. हे बघा ज्यूस तयार, 2 मिनिटात ज्यूस तयार. चवीला एकदम उत्तम भन्नाट रेसिपी आहे ही दोन्ही. मुलांका आवडीने म्हणजे आवडीने खाण्यासाठी म्हटलास ना तर हे दोन्ही गोष्टी चांगल्या आहेत आणि लवकर होणारे, जरा पण वेळ नाही जात. आता आपण बाकीचा काय बनवू गेलो तर जरा वेळ जाता, पण हा काय वेळ जात नाही का, मस्त पटापट होऊन जातात. आणि खरोखर करून बघा, आवडतली तुमका. आणि माझ्या दोन्ही रेसिपी आवडल्या असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि कुठून बघतास ते पण सांगा. बाय.